नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आपण थोड्या वेळापूर्वीच नऊ जानेवारी दोन हजार एकोणीसचा जो नवीन शासन निर्णय आहे शिक्षक पदभरती संदर्भाचा अत्यंत महत्त्वपूर्ण तो शासन निर्णय आहे, ज्यामध्ये रिक्त पदांची माहिती म्हणजेच रिक्त पदे ही कशा पद्धतीने शासन निर्णयान्वये भरली जाणार आहेत आणि शिक्षक पदभरती संदर्भातील अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण त्या शासन निर्णयामध्ये पाहिली आहे. ज्या विद्यार्थी मित्रांनी ती माहिती पाहिली नाही त्यांनी वर आय बटनवर क्लिक करून त्या जो जी आर आहे त्याची माहिती ही प्राप्त करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला हा अत्यंत महत्त्वपूर्ण जी आर कशा संदर्भात आहे याविषयीची विस्तृत माहिती प्राप्त होईल. आता विद्यार्थी मित्रांनो, हा जी आर आपण सुद्धा शासन निर्णय येथील संकेतस्थळाहून डाउनलोड केलेला होता आणि त्यानंतर जेव्हा आपण जी आर संदर्भ सर्व माहिती वाचल्यानंतर आपल्यास ही गोष्ट लक्षात आली की नऊ जानेवारी दोन हजार एकोणीस जो हा आजची दिनांक आहे त्याऐवजी त्यावर नऊ जानेवारी दोन हजार अठरा शासन निर्णय अशा स्वरूपात आलेला होता, म्हणजे दिनांक हा आलेला होता. परंतु ते थोड्या कालावधीनंतर लक्षात आलेला आहे की नऊ जानेवारी दोन हजार अठरा हे त्यांची प्रिंट मिस्टेक झालेली असून नऊ जानेवारी दोन हजार एकोणीस अशी तारीख येऊन उद्या परत तो जी आर हा प्रसिद्ध होणार आहे शासन निर्णयाच्या संकेतस्थळावर. त्याविषयी अधिक माहिती तुम्ही नंतर परत जी आरच्या संदर्भासाठी शासन निर्णयावर जाऊन परत चेक करू शकता आणि त्यावर मग हे दिनांक बदलून नऊ जानेवारी दोन हजार अठरा ऐवजी नऊ जानेवारी दोन हजार एकोणीस हा येणार आहे. त्यामुळे या संदर्भातील अडचणी तर तुमची सॉल्व्ह झाली असेल. आता दुसरा महत्त्वपूर्ण प्रश्न जो विचारलेला होता आपल्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी की आता हा जी आर आलेला आहे, नेमका हा जी आर पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे, म्हणजेच जो नऊ जानेवारीचा जी आर आहे त्या जी आरचा आपल्याला येणाऱ्या पदभरतीकरिता काही फायदा होणार आहे की नेमका तोटा होणार आहे, तर अशा स्वरूपात विद्यार्थ्यांच्या या संमिश्र प्रतिक्रिया होत्या. त्यामुळे आपल्याला हे व्हिडिओ बनवणं गरजेचं वाटलं, जेणेकरून त्यांच्या मनातील पूर्ण शंका यांचं निरसन होईल आणि हा जी आर नेमका आपल्याला कशा पद्धतीने उपयुक्त ठरणार आहे याविषयीची माहिती सुद्धा त्यांना व्यवस्थितरित्या प्राप्त होईल म्हणून. पहा विद्यार्थी मित्रांनो, या जी आरला दोन जुन्या जी आरचे संदर्भ दिलेले आहेत, त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना कन्फ्युजन होत आहे जेव्हा जी आर वाचलेला आहे तेव्हा. पहा, त्यामध्ये दोन जून दोन हजार पंधराच्या जी आरचा संदर्भ दिलेला आहे, ज्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पदभरतीकरिता मान्यता देण्यात आलेली होती आणि ही पदभरती शिक्षक पदभरतीकरिताची आपण समजत आहोत. आणि मग त्यामध्ये दुसरा एक संदर्भ दिलेला आहे जो जुना संदर्भ आहे, एक ते पंधरा जानेवारी दोन हजार सोळाच्या निर्णयाचा संदर्भ दिलेला होता आणि ज्यामध्ये पन्नास टक्के पदभरतीवरील निर्बंध उठवण्यात आल्याच्या संदर्भात होता. पहा, आता दोन जा दोन दोन जून दोन हजार पंधराचा जो जी आर होता त्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पदभरतीकरिता मान्यता देण्यात आलेली होती आणि त्यावरून पदभरती करण्यास मान्यता दिली, परंतु कोणत्याही प्रकारची परीक्षा वगैरे काहीही झालेलं नव्हतं. आणि त्यानंतर म्हणजे खाजगी स्वरूपातील काही शिक्षकांची पदभरती झालेली आहे, परंतु त्यामध्ये फक्त विज्ञान, गणित आणि इंग्रजी विषय या शिक्षकांची अत्यंत आवश्यकता असते. या ज्या शाळेला आहे अत्यंत निकडीची, त्यांच्याकडे खूप पदे रिक्त आहेत, त्यांनाच फक्त मान्यता दिली होती. बाकी कुठेही प्रकारची म्हणजे पदभरतीसाठी शासनाकडून मान्यता नव्हती. आणि एक ते पंधरा जानेवारी दोन हजार सोळाच्या शासन निर्णयामध्ये सुद्धा पन्नास टक्के पदभरतीवर निर्बंध हे उठवण्यात आलेले आहेत. ओके, तर मग हे गोष्ट तुम्हाला लक्षात आली असेल की इथे पंच्याहत्तर टक्के पदभरती होती आणि दुसरीकडे पन्नास टक्के पदभरतीवर निर्बंध उठवण्यात आलेले आहेत, परंतु हे जुने संदर्भ आहेत. जो आजचा शासन निर्णय आहे यामध्ये पदभरती किती करावी याबाबत कोणतेही निर्बंध घालण्यात आलेले नाहीयेत. पहा, अगोदर पंच्याहत्तर टक्के पदभरती होती, मी तुम्हाला इथे तेच सांगितलंय, पंच्याहत्तर टक्के पदभरती होती, दुसरीकडे पन्नास टक्के पदभरती दिले, परंतु जो आत्ताचा जी आर आहे यामध्ये कुठल्याही प्रकारचा निर्बंध घालण्यात आलेला नाहीये की इतकीच पदभरती आम्ही करू. जेव्हा त्यांना पदभरती म्हणजे रिक्त पदांच्या जेवढी पदभरती करायची असते, समजा ऐंशी टक्के पदभरती करायची आहे, सत्तर टक्के पदभरती करायची आहे, तीस टक्के पद भरणार नसतील, तेव्हा ते अशा स्वरूपात संदर्भ देतात पंच्याहत्तर टक्के आणि पन्नास टक्के. आणि यामध्ये कोणत्याही प्रकारचा संदर्भ दिला नाही, याचा अर्थ जास्तीत जास्त पदे ही या शिक्षक भरतीमध्ये जी वीस हजार पदे रिक्त स्वरूपाची माहिती अधिकारातून मिळालेली होती त्याच्यातील जास्तीत जास्त पदांना मान्यता देऊन पदभरतीकरिता ग्राह्य धरले जाणार आहे. आणि त्यामध्ये अजून एक महत्त्वपूर्ण बाब म्हणजे बिंदू नामावली अपडेशनची प्रक्रिया ही तितकीच गरजेची आहे. आता आजसुद्धा यांचा व्ही सी झालेला आहे आणि या व्ही सीमध्ये सरळ सरळ काही सूचना दिलेल्या आहेत. त्या सूचना काय दिलेल्या आहेत यामधलं थोडक्यात आपले अत्यंत महत्त्वपूर्ण असलेले मुद्दे आपण या व्हिडिओच्या शेवटी हे घेणार आहोत, जेणेकरून ते सुद्धा संकल्पना तुमच्या मनातील त्याच्याविषयीचेही डाऊट हे पूर्णपणे क्लिअर होऊन जातील. त्यानंतर आता आपण महत्त्वपूर्ण मुद्द्यावर फोकस करूया, ज्यामध्ये आगामी शिक्षक पदभरतीमध्ये कोणत्याही प्रकारची अट घातलेली नाहीये. याचाच अर्थ जास्तीत जास्त प शिक्षकांची पदे ही पदभरती करता येणार आहेत. आता आणि अट म्हणजे कोणत्या स्वरूपाची की किती पर्सेंट पदभरतीला मान्यता अशी अट घातलेली नाहीये, पण यांनी दुसऱ्या अटी घातलेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने काय अटी आहेत ते आपण जाणून घेऊया. पहिली अट आहे शिक्षकांच्या समायोजनानंतर तेथील शिक्षक अतिरिक्त राहिल्यास अतिरिक्त शिक्षकांच्या संख्येएवढीच त्याच गटातील पदे रिक्त ठेवण्यात यावीत. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता इथे एक तुम्हाला सिंपल उदाहरण देऊनच मी सांगेल की समजा परभणी झेडपीमध्ये हां की उच्च मा उच्च प्राथमिक शिक्षकांच्या मध्ये समजा एखादी विषय घेतला तुम्ही किंवा तो समजा समाजशास्त्र विषयाच्या शिक्षकांची पाच पदे अतिरिक्त ठरलेली आहेत एखाद्या वेगवेगळ्या ठिकाणच्या झेडपीच्या शाळेवरून, मग पाच पदे अतिरिक्त ठरली तर ती पाच झाली सरप्लस. आणि मग समजा परभणीमध्ये विषय शिक्षकाच्या जागा आपण एक उदाहरण घेत आहोत, तिथे जर पन्नास असतील समाजशास्त्र विषय शिक्षकाच्या तर पन्नासमधून ह्या ज्या पाच जागा आहेत म्हणजे पन्नास जागा रिक्त आहेत नवीनसाठी, पण हे पाच अतिरिक्त झालेले आहेत तर ते पन्नासपैकी पाच यांना जागा मिळणार आणि पंचेचाळीस जे पदं आहेत त्यापैकी शासन ठरवेल की किती पदे आपण मान्यता द्यायची. आणि यांनी स मग पंचेचाळीसपैकी समजा त्यांनी काय म्हटलेलं आहे का की आपण ऐंशी टक्के घेऊ किंवा सत्तर टक्के घेऊ, जर त्यांनी पंच्याहत्तर टक्के अशा स्वरूपात म्हटले असते तर पंचेचाळीसचे आपल्याला पंच्याहत्तर टक्के काढून ते पद जेवढे येतात तेवढे पदभरतीचा मान्यता आली असते. परंतु यांनी कुठल्याही प्रकारची अट टाकलेली नाही आहे, म्हणून पंचेचाळीसपैकी मॅक्झिमम म्हणजे बेचाळीस त्रेचाळीस म्हणजे नव्वद टक्केच्या जवळपास पदभरतीसुद्धा ही शिक्षकांची होऊ शकते, जवळजवळ शंभर टक्केसुद्धा होऊ शकते. अशा स्वरूपाची पदभरतीची ही एक चांगली गोष्ट आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वपूर्ण मु-, मुद्दा म्हणजे दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत नवीन पदे हे भरण्यात येऊ नये. पहा विद्यार्थी मित्रांनो, दहापेक्षा कमी पटसंख्या असलेली शाळा असेल आणि समजा तिथला एखादी शिक्षकाचा प्रमोशन झाले आणि ते पद रिक्त झाले तर तिथे नवीन पद निर्माण करणार नाही, तिथे अतिरिक्त असलेला शिक्षक एकतर रुजू करून घेतील. दुसरा महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे ती शाळा समायोजित करून घेऊ शकतात किंवा त्या शाळेत ऑलरेडी असलेला शिक्षक तिथेच राहू शकतो. म्हणजे हे पण मुद्दा आपल्याला निगेटिव्ह नाही आहे, उलट तो मुद्दा तर पहिलेपासूनच आहे आणि पहिला पण मुद्दा पहिलेपासूनच आहे. तो कधीही तुम्ही, अ, जेव्हा आता तुम्हीही पदभरतीमध्ये लागलात आणि उद्या चालून झेडपीमध्ये काही कारणास्तव काही प्रॉब्लेममुळे समजा विद्यार्थी संख्या सातत्याने जी, अ, घटली अजून आणि तुम्ही अतिरिक्त ठरला तर तुम्हाला अतिरिक्त ठरलं म्हणून घरी बसवणार नाहीत, तर पुढच्या ज्या शिक्षक भरतीमध्ये ज्या जागा वगैरे निर्माण होतात किंवा कोणी रिटायरमेंट होते तेव्हा तुम्हाला अगोदर प्राधान्य हे दिलं जातं तिथल्या जागेवर, म्हणजे तिकडे समायोजित करून तुमची आहे ती सर्व्हिस कंटिन्युएशनमध्ये ठेवलेली असते. पहा, दोनशेपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये गट प्रकारानुसार शेवटच्या गटातील शिक्षकांच्या पदासाठी निकषानुसार पन्नास टक्केपेक्षा जास्त विद्यार्थी असल्यासच ते पद भरण्यात यावे. आता हा पटसंख्या संदर्भातला निर्णय आहे ज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे हा सुद्धा त्यांचा एक नियम आहे ज्यामध्ये पदभरती करिता तो नियम त्यांनी घातलेला आहे. आणि त्यापुढे उच्च माध्यमिक महाविद्यालयामध्ये तुकडीनिहाय मंजूर शिक्षकांची रिक्त पदे न भरता, पहा उच्च माध्यमिक महाविद्यालयामध्ये कसं असतं, प्रत्येक तुकडीला एक मंजूर शिक्षकाचं पद असतं.
ज्या तुकडीला म्हणजे एका तुकडीला वेगवेगळ्या विषय शिक्षक असतात आणि त्यानुसार त्यांचं पद हे भरती केलेली असते. म्हणजे उच्च माध्यमिक महावि म्हणजे महाविद्यालय असतात, त्यामध्ये इंग्रजी विषयाचा शिक्षक वेगळा असतो, मराठी विषयाचा शिक्षक वेगळा असतो, गणित विषयाचा वेगळा असतो. पहा, आणि जेव्हा आपण उच्च प्राथमिक घेतो तेव्हा मात्र तीनच प्रकारचे शिक्षकांची पदं असतात, म्हणजे समाजशास्त्र, लँग्वेज टीचर, लँग्वेज टीचरमध्ये मग मराठी आले, इंग्रजी आले, मग तुमचे स तुमचं समजा संस्कृत असेल ते आलं, हिंदी असेल हिंदी आलं, तर हे असं असतं. परंतु उच्च माध्यमिकसाठी स्पेशल सब्जेक्ट असतो. मग इथे काय म्हणतात की स्पेशल सब्जेक्टचं तुकडीनिहाय मंजूर शिक्षकांची रिक्त पदं नाही न भरता संबंधित सर्व तुकड्यांची एकत्रित विद्यार्थी संख्या विचारात घेऊन ही पदे भरणार येणार आहेत. म्हणजे जर विद्यार्थी संख्या जास्त असतील तर शिक्षकाची म्हणजे पदेसुद्धा जास्त येणार आणि जर विद्यार्थी संख्या कमी असेल तर मात्र शिक्षकांची संख्यासुद्धा कमी येणार. हा महत्त्वपूर्ण अट आहे त्यांची शिक्षक पदभरतीकरिता. आता महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे हा जो निर्णय आपण एवढा डिटेल अभ्यास केलेला आहे याचा नेमका फायदा होत आहे की तोटा होत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या निर्णयावरून एक गोष्ट स्पष्ट लक्षात येते की शिक्षक पदभरती ही लवकरात लवकर करण्याचा शासनाचा मानस आहे. मग हे अगोदरचे पंच्याहत्तर टक्के पंधरा टक्के जे पदभरतीवरचे निर्बंध होते ते त्यांनी उठवलेले आहेत. अर्थातच आता बघा, पहिलं पंच्याहत्तर टक्के होता ते उठवला, पन्नास टक्के टाकला होता, आता पन्नास टक्केचा उठवलेला आहे आणि इथे पर्सेंटेज दिलेलं नाही, याचा अर्थ मॅक्झिमम शिक्षकांची पदेही भरली जाणार आहेत. आणि दुसरा महत्त्वपूर्ण अर्थ म्हणजे बरेच विद्यार्थी सातत्याने हा पण विचार करतात की ही पदभरती होईल किंवा नाही होईल, परंतु यामधून एक गोष्ट लक्षात येते की शासन पदभरतीकरिता उत्सुक आहे, त्यासाठीच हा शासन निर्णय काढलेला आहे. मोठ्या प्रमाणात पवित्र पोर्टल राबवण्यात आलेला आहे आणि सगळ्या गोष्टी ह्या केलेल्या आहेत. आता आज जो व्ही सी झाला होता त्याबद्दलही थोडक्यात माहिती घेऊया की व्ही सीमध्ये सुद्धा काही गोष्टी लक्षात आल्या, ज्यामध्ये बिंदू नियमावलीनुसार जे शिक्षकांच्या पदभरतीची माहितीही फिलअप करायची होती त्या संदर्भात बऱ्याच काही खाजगी संस्था या अनाचूक असल्यामुळे माहितीही फिलअप करीत नव्हत्या. तर त्यामध्ये सरळ सरळ त्यांनी सूचना दिलेल्या आहेत, सक्त ताकीद दिलेली आहे की यामध्ये ज्या शिक्षक म्हणजे ज्या शिक्षकांची माहिती रिक्त पदांची माहिती जर खाजगी संस्थेने नाही भरली, ओके, तर जर नाही भरली तर तिथे जे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होईल त्याला जिम्मेदार ही खाजगी शिक्षण संस्था हीच राहील अशा स्वरूपात दिलेलं आहे. थोडक्यात त्यांना अशा म्हणजे इथे रिक्त पद न दाखवता त्यांचे परस्पर वैयक्तिक रिक्त पदे मान्यता हे तर होऊ शकत नाही, त्यांना सगळी प्रक्रिया ही पवित्र प्रणालीद्वारेच करावी लागणार आहे. आता राहिला प्रश्न त्या सगळ्या गोष्टी अपडेट करणे आणि टाइम टू टाइम सगळं करणं हे तितकंच गरजेचं आहे आणि यासाठीच त्यांनी एक टाइम टेबल निर्माण केलेला आहे. तो टोटल टाइम टेबल आहे, परंतु आपण त्यातला फक्त एक महत्त्वपूर्ण मुद्दा घेऊया. म्हणजे कसं होईल, तुम्हाला जर त्याच टाइम टेबल मी सांगू शकते, पण काय होईल की त्यामध्ये सुद्धा बरेच विद्यार्थ्यांना असं वाटतं की मग हा टाइमटेबल त्यांनी आखलेला आहे, मग तो पूर्ण होईलच का नाही का, असे बारा प्रश्न आपल्याला पडतात. परंतु महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे आपण सुरुवातीला काय आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला कुठपर्यंत तयारी आपली स्वतःचीही ठेवायला पाहिजे हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. आणि यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे यामध्ये फेब्रुवारी पण पंचवीस फेब्रुवारीला खाजगी मुलाखतीसाठी टाइमटेबलची आखणी त्यांनी केलेली आहे. म्हणजेच आता म्हणजे झेडपीच्या जागा किती भरणार हे अशी माहिती कोणती त्यांनी डिक्लेअर केलेली नाही आहे. डायरेक्ट त्यांनी जानेवारीमध्ये म्हणजे आता ह्या महिन्यामध्येच आपल्याला त्या संदर्भाची ॲडही येणार आहे. त्या ॲडमध्ये किती भरती, मग त्या प्रकारे प्रकारे आपल्याला माहिती नोंदवण्याकरिता पाच फेब्रुवारीपर्यंत मा वेळ, अशा वेगवेगळ्या त्यांनी टायमिंग दिलेला आहे. परंतु आपण सगळ्यात बेसिक गोष्ट घेऊया. आता आपण त्यांचा टाइम टेबल घेऊ नयेत कारण तो कच्चा टाइम टेबल आहे. पक्का टाइम टेबल म्हणजे कसा, जो पवित्र पोर्टलवर येतो आणि पवित्र पोर्टलवर जो टाइम टेबल येतो त्यामध्ये सुद्धा आपण हे तर गोष्ट तुम्ही स्वतःही अभ्या अनुकरली आहे, स्वतःही विचार केलेला आहे की बऱ्याच वेळा उमेदवारांनी बी स्वतःच्या चुकामुळे वारंवार आपला वेळ हा वाया घालवलेला आहे. म्हणजे जेव्हा सुरुवातीला वेळ दिलेला होता तेव्हा मग ड्राफ्ट कॉपी ठेवलेली बऱ्याच जणांनी, कोणी प्रिंटच काढलेली नाही आहे. तर मग अशा प्रॉब्लेममुळे सुद्धा जी शिक्षक पद भरती प्रक्रिया होती त्यामध्ये तुम्ही वेळ मागून घेत आहेत. आता याच्यामध्ये सुद्धा त्यांना आठ ते अकरा तीन दिवसाचा वेळ तुम्ही घेतलेला आहे आणि यामध्ये सुद्धा जर विद्यार्थ्यांनी अजून अडचणी मांडल्या, एखादी दिवस तो वाढवून दिला तर पुढचे आपले जे महत्त्वपूर्ण कालावधी आहे म्हणजे पंधरा ते सतरा फेब्रुवारीच्या अलीकडे आपली सगळी प्रक्रिया म्हणजेच आता बघा पंचवीस फेब्रुवारीला खाजगी मुलाखतीचा टाइमटेबल येण्याकरिता किती मोठ्या प्रमाणात आखणी हे अत्यंत आवश्यक आहे. तर सगळ्या विद्यार्थी मित्रांना एवढीच नम्र विनंती आहे, बाकीच्या गोष्टी आपल्या हातात नाही. शासकीय पातळीवर कोणता अधिकारी किती पद्धतीने किती स्पीडने काम करणार यासाठी आपण कोणत्याही प्रकारचा दबाव त्या शासकीय अधिकाऱ्यावर आणू शकत नाही. परंतु आपण एक काम करू शकतो, निवेदन हे सादर करू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या हातात ज्या आहेत गोष्टी त्या आपण चूक न करता व्यवस्थित फिलअप करणे. ज्या विद्यार्थ्यांना अडचण आहे त्यांना तुम्ही स्वतःसुद्धा मार्गदर्शन करा, कारण ते सुद्धा चुकतात आणि परत ते वेळ मागून घेणार आणि परत तुमचासुद्धा वेळ वाया घालवणार. त्यामुळे तुम्ही सुद्धा अधिकाधिक तुमच्या विद्यार्थी मित्रांना ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यांना सोल्युशन देत चला. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा जी आर अत्यंत महत्त्वपूर्ण असून या जी आरचा आपल्याला नक्की फायदा होणार आहे. आणि येत्या पंचवीसला ज्या मुलाखती होणार आहेत, मुलाखतीसाठीचा जे टाइमटेबल आखणी केलेला आहे त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला तयारी करायची आहे. ज्या उमेदवारांचे मार्क्स हे त्यांना वाटतात की आपले कमी आहेत, कारण कसं तुम्ही स्वतः पाहू शकता मेरिट लिस्ट कशी आहे, त्याचं मी तुम्हाला आपल्या कम्युनिटी टॅबमध्ये सगळी म्हणजे ते मेरिट लिस्टचा क्रमांक आहे त्याचीसुद्धा लिस्ट शेअर केलेली होती, ओव्हरऑल मेरिट लिस्ट. त्याच्यावरून तुम्ही स्वतःला कुठे तुम्ही बसता हे स्वतःसुद्धा ठरवू शकता. आणि जिथे बसता म्हणजे समजा तुम्हाला वाटत असेल की आपले मार्क्स हे झेडपी किंवा स्थानिक स्वराज्य संस्था ज्या शा-, शाळा आहेत त्यामध्ये जाऊ शकण्यास पात्र ठरू शकतात की नाही, तर तुम्ही सरळ सरळ आता मुलाखतीसाठी तयारी करायची आहे. आता दुसरा महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे मुलाखतीसाठी तयारी करणार कशी? तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला मुलाखतीसाठी पूर्ण तयारी करायची आहे, पुन्हा डेमो तयारी करायची आहे, तर कृपया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. त्यावर आधारित एक विस्तृत आणि माहितीपर अशी विस्तृत असं छान नॉलेज असलेली व्हिडिओ आपण नक्कीच प्रकाशित करूयात. आणि त्याचबरोबर जर तुम्ही कमेंट केलात तर तुमच्या इतर काही अडचणी असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये नोंदवीत चला. आणि सगळ्या गोष्टी ह्या जर सुरळीतपणे आणि व्यवस्थित पार पडल्या तर आपली होणारी शिक्षक भरती ही लवकरात लवकर होईल आणि आपले मॅक्झिमम सबस्क्रायबर, मॅक्झिमम आपले जे शिक्षक विद्यार्थी बंधू भगिनी या पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक पद भरतीकरिता आतुरतेने वाट पाहत आहेत त्यांचे स्वप्न आयुष्यातले हे पूर्ण व्हावेत अशी मी मनोमन सदिच्छा करते. आणि माझी ही सुद्धा इच्छा आहे की ज्या विद्यार्थी मित्रांचा स सिलेक्शन होईल त्या विद्यार्थी मित्रांनी आपल्या चॅनलवर पहिले आपले सिलेक्शनचा जो लेटर आहे तो आपण आपल्या चॅनलवर प्रकाशित करणार आहोत. आपल्या मॅक्झिमम स्टुडंट्सचा त्यांच्या आयुष्यातला आठ वर्षाचा जो कठीण कठीण असा वनवास आहे तो पार पाडून जे विद्यार्थ्यांनी शिक्षक पदभरतीकरिता आवश्यक सगळ्या पात्रता धारण करून एक शिक्षक म्हणून पदावर रुजू होतात, हेच दिवस हे आपल्या चॅनलचा सर्वात आनंदाचा दिवस राहील. आणि सगळ्या विद्यार्थ्यांचा ज्यांचा ज्यांचा सिलेक्शन होईल त्यांचा आपण आपल्या चॅनलद्वारे वैयक्तिक फोन लावून मी तुमचं अभिनंदन तर करणारच आहे, परंतु त्याचबरोबर आपल्या चॅनलवर तुमची इन्फॉर्मेशन, तुमची माहितीसुद्धा शेअर करणार आहे, जेणेकरून आपल्या नवनवीन इतर विद्यार्थी मित्रांना ज्यांना ज्यांना माहिती हवी आहे आणि ज्यांना वाटतं की हे होऊ शकत नाही, विश्वास ठेवा, होईल सर्व काही. आणि माझासुद्धा विश्वास आहे या सगळ्या पदभरती प्रक्रियेवर आणि विश्वासावरच सगळी दुनिया कायम आहे, एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद.